नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. परवा मी बाजारात गेले होते आणि तिथे दम आलूचे जे बटाटे असतात ते दिसले, मग घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर म्हणलं रेसिपी बनवूया. मी तर पहिल्यांदाच बनवली, पण वेगळ्या पद्धतीनं बनवली, तर रेसिपी पूर्ण बघा. इथं कढईमध्ये साधारणपणे एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे, एक दोन चमचे तेल घातलं. त्यानंतर पातळ उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतला आहे आणि बारीक गॅसवर तो परतून घ्यायचा आहे. उभा चिरलेला आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा परतून झाल्यानंतर ब्राऊन कलर आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. आलं लसूण आणि लाल मिरच्या घालायच्या आहेत, पण आलं लसूण आणि टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तीन लाल मिरच्या परतायच्या आहेत. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता प्रमाण कसं घेतलेलं आहे तर एक मोठा कांदा, एक छोटा टोमॅटो, तीन मिरच्या, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि थोडं आलं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखट घालून घेतलेलं आहे. लाल तिखट कलरसाठी आणि मीठ म्हणजे लवकर शिजेल म्हणून. झाकून ठेवलेलं आहे, एक तीन चार मिनिट झाकून ठेवलं, झाकण काढलेलं आहे. आता हे शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात, एका ताटामध्ये गार करण्यासाठी ठेवून देऊयात. आता ते गार होत बटाटे जे आहेत ते तळून घेऊयात. तर मी ते एक त्याच कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे जे बटाटे आहेत हे बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेतले आहेत आणि दोन दोन भाग केलेले आहेत त्याचे, म्हणजे अर्धे अर्धे केलेले आहेत. तुम्ही अख्खेसुद्धा तळू शकता, मी अर्धे अर्धे केलेत आणि बारीक गॅसवर चांगले तळून घ्यायचे आहेत, सर्व साईडनं चांगले तळून घ्यायचे. हे जे बटाटे आहेत हे मी कुकरला शिजवलेले नाही आहेत, तर वर पातेल्यामध्ये शिजवलेले आहेत. आणि आता हे चांगले तळून घेऊयात. तळून झालेले आहेत, आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. ब्राऊन कलरपर्यंत तळून घेतलेले आहेत, क्रिस्पी असे होतात. आता दुसऱ्या साईडला मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि त्याच्यानंतर थोडीशी जिरेपूड घातलेली आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊयात. दह्यामध्ये चांगलं मिक्स करायचे आहेत आणि हे जे आपण फ्राय केलेले आलू आहेत ते त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मॅग्नेट करून ठेवून द्यायचं आहे. तोवर आता आपण ती ग्रेव्ही जी आहे ती बारीक मिक्सरवर करून घेऊया.
तर आता मी ग्रेव्ही मिक्सरवर बारीक करून घेतली. कढईमध्ये तीन चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये ही ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये धणेपूड घालून घ्यायची आहे, जिरेपूड थोडीशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. धणे जिरेपूड चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर अर्धा चमचा जिरे गरम मसाला सॉरी ते घालून घेऊयात आणि चांगलं परतून घेऊयात. आता हे झाकून ठेवूयात, एक दोन तीन मिनटं झाकून ठेवूयात. झाकण काढलेलं आहे, साईडनं तेल सुटलेलं आहे. आता परत परतून घेऊयात आणि त्यामध्ये हे जे मॅग्नेट केलेले आलू आहेत ते त्यामध्ये घालून घेऊयात. आता हे मसाले का घातलेत तर त्या ग्रेव्हीला सुद्धा एक मसाल्यांचा वास येण्यासाठी आपण ते घेत घातलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि कसुरी मेथीवरून घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर बघा हॉटेल स्टाईल अगदी दिसतीये. आता आपण हे मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. परत तीन चार मिनटं झाकून ठेवलं आहे. तर बघा ग्रेव्ही मस्त दिसते आहे, आलू मस्त दिसत आहे. दम आलूची एक वेगळ्याच पद्धतीनं रेसिपी तयार झालेली आहे. आता मी इथे साय घेतलेली आहे, दुधावरची साय, आणि त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे आणि ते जरासं असं थोडंसं फेटून त्यामध्ये घातलेलं आहे क्रीम म्हणून. तुम्ही फ्रेश क्रीम जर घरात अवेलेबल असेल तर ते फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. मी घरातलीच साय घातलेली आहे आणि आता मिक्स करून घेऊयात. मस्त अशी हॉटेल स्टाईल अगदी दम आलू घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. जर अशा पद्धतीनं बनवली तर अगदी हॉटेलसारखी लागते. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. एका डिशमध्ये सर्व केली आहे आणि त्याच्यावर ती साय घातलेली आहे आणि थोडंसं लोणी पण घातलेलं आहे मी आणि वरून कोथिंबीर घातली आहे. पोळीसोबत, फुलक्यासोबत, रोटीसोबत तुम्ही हे सर्व करू शकता. भातासोबत, जिरा राईस असेल तर त्यासोबतसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अगदी आवडेल, सर्वांना आवडेल अशी भाजी आहे. नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्रामवर Sushmita recipes and vlog हे पेज आहे, त्या पेजलासुद्धा फॉलो करा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.